एकाच रात्री चोरट्यांनी बँकेचे दोन ग्राहक सेवा केंद्र व एक घरात चोरी करत धुमाकूळ घातला. या प्रकरणात Vaijapur पोलिसात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणात भगवान शिवाजी तरेकर, वय 37 वर्षे, राहणार आनंदनगर, Vaijapur यांनी फिर्याद दाखल केली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार ते व त्यांच्या पत्नी म्हसोबा चौक येथे बँक ऑफ बरोडाचे ग्राहक सेवा केंद्र चालवतात. शनिवारी सायंकाळी फिर्यादी यांनी 7:15 वाजेच्या सुमारास ग्राहक सेवा केंद्र बंद करून घरी निघून गेले. रविवारी सकाळी 9:30 वाजता ते ग्राहक सेवा केंद्र उघडण्यासाठी आले असता त्यांना दुकानाचे शटर उचकटलेले दिसून आले. याबाबत त्यांनी पोलिसांना माहिती दिली असता पोलीस आल्यावर डॉग स्क्वॉड व फिंगरप्रिंट पथकाने देखील घटनास्थळी बारकाईने पाहणी केली. दरम्यान फिर्यादी यांनी दुकानात जाऊन तपासणी केली असता त्यांना दुकानात ठेवलेली 38,000 रुपये रोख रक्कम चोरी झाल्याचे लक्षात आले. तसेच शहरातील स्वस्तिक टावर येथील संजय सखाराम ढोले, राहणार श्रीकृष्णनगर यांच्या मालकीचे ग्राहक सेवा केंद्राचे दुकानातून देखील चोरट्यांनी 30,000 रुपये रोख रक्कम लंपास केली. तर शहरातील संतोषी माता नगर येथील सविता गायकवाड यांच्या येथे देखील रात्री चोरी झाल्याची बाब लक्षात आली. या प्रकरणात Vaijapur पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून प्रकरणाचा अधिक तपास Vaijapur पोलीस करीत आहेत.